नमस्कार, गुड मॉर्निंग ट्रेडर्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या चॅनल रॅलीमध्ये. आपण ज्या लेवल्स मार्क करतो, ठीक आहे, त्या लेवल्स फक्त मार्क करून फायदा नसतो. त्या लेवल्सला आपला अभ्यास बरोबर आहे की नाही हे पण चेक करणं खूप जरुरी असतं. काल जे आपण बोललेलो बघा, कालची ऑरेंजची लाईन आणि आपली रेडची लाईन, सातशेच्या खालची लाईन, ह्याला आपण ठाम होतो की मार्केट ह्या लेवलच्या वर या खाली काय करेल तर मी इंटरेस्टेड आहे, अदरवाईज मी मार्केटला फक्त समजेन, बघेन, शिकेन आणि नंतर काहीतरी करेन. तुम्ही जर नीट बघाल, मार्केटनी सकाळी एक चांगला फॉल दिला, आपल्या लेवलला होल्ड केलं, ओके, आपल्या लेवलला होल्ड केलं, एकदा, दोनदा, तीनदा, ठीक आहे. लाईन जर अजून मोठी करतो, हे प्रत्येक वेळा होत आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ काहीच नसून सरळ इथे एक स्ट्रॉंग सपोर्ट बनलेला आहे हे नक्कीच आहे. आणि जेव्हा स्ट्रॉंग सपोर्ट बनतो तेव्हा मार्केट एकदम खाली येत नसतं. सांभाळून आणि नीट ऐकून घ्या परत. मार्केट जेव्हा पण स्ट्रॉंग सपोर्ट बनवत असतो तेव्हा ते लगेच खाली येत नाही, ठीक आहे. आता तुम्ही जर अजून बघाल, जरा अजून डीपली स्टडी कराल, या प्रिव्हियस मार्केटला जरा अनालाइज करायचं बघाल तर ते पण तुम्ही बघून घ्या. ही जी लाल लाईन आहे इथे मार्केटनी एक ऑगस्ट ला पण सपोर्ट घेऊन इथे खाली येऊन पटकन वरती गेलेले आहे, म्हणजे मी ही लाईनला कन्सिडर करू शकतो. त्याच जागेवरती इथे पण तेच दिसतंय मला. मग आता मी असं समजू का लगभग की माझा हा नो ट्रेडिंग झोन आहे. माझ्या ग्रुपमध्ये मी टाकलेलं की आज नो ट्रेडिंग झोन मध्ये मार्केट काम करत आहे, त्यामुळे मला काय इंटरेस्ट नाहीये मार्केटमध्ये आज. ज्या ज्या व्यक्तींना, ट्रेडर्सना नो ट्रेडिंग झोन कळला ते hundred and one percent profitable trader राहतातच, hundred and one percent. त्याच्याबद्दल दुमत करू शकतच नाही. का? कारण त्यांना कळलंय, समजलंय की कुठे आपण पैसा लावायचा आणि किती पैसा काढायचा. बघा, मार्केट आपल्या पद्धतीमध्ये चाललंय कारण का आपण मार्केटला समजतोय या समजायला लागलोय.
समजायला जेव्हा लागतो ना तेव्हा पटकन उतरू नका. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आज मी स्विमिंग शिकलोय या मी शिकले तर आज डायरेक्टली मी उडी मारणार, डीप डायव्हिंग करणार. डायव्हिंग करू शकत नाही, चुकीचं आहे. पहिले हातपाय हलवून तुमची स्ट्रेंथ बघा किती आहे, तर तुमच्यामध्ये पोटेन्शियल किती आहे ते बघा, तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता. जर तुम्ही एका ठिकाणावरती गेला आहात स्विमिंग करत करत तर तिथपर्यंत येताय का, त्याची ताकद तुमच्याकडे आहे का, या सगळ्या गोष्टी खूप समजणं अत्यंत आवश्यक आहे. कारण का जर तुम्हाला तुमची स्ट्रेंथ नाही कळणार तिथपर्यंत तुम्ही त्या लेवलला जाऊन परत येऊ शकणार नाही. कारण का असं नाही ना का तुम्हाला तिकडे राहायचंय, तुम्हाला स्विमिंग करून परत किनाऱ्यावरती यायचंय. मग ही जी स्ट्रेंथ आहे, आपली स्ट्रेंथ आपल्या लेवल्स आहेत, आपली स्ट्रेंथ आपल्या लेवल्स आहेत. जिथपर्यंत तुम्ही लेवलला रेस्पेक्ट करायला शिकणार नाहीत, रेस्पेक्ट म्हणजे आदर करायला शिकणार नाही, तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये लॉस कराल, प्रॉफिटेबल कमी राहणार नाहीत. बघा मी नेगेटिव्ह कडू बोलत असेल असं तुम्हाला वाटत असेल, पण मी प्रॅक्टिकल बोलतोय. सत्य कडू असतं, त्यामुळे सत्याला ऍक्सेप्ट करून त्याला आपलंसं करून चुका आपल्या बरोबर करून जर पुढे जात असाल त्यामध्ये तथ्य आहे आणि तेच तथ्य तुम्हाला एका सत्याच्या मार्गावरती जाऊन खूप चांगला ट्रेडर बनवतील. मी हरवेळी सांगतो की एका दिवसात कोण ट्रेडर बनत नाही, दोन दिवसात या दोन महिन्यात नाही, वर्षोवर्ष लागतात. सगळ्यांची बुद्धिमत्ता तसं सेम नसते. मी माझ्या सेशन्समध्ये या माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये टाकतो की काही लोक नाईन्टी नाईन पर्सेंट काढतात, त्यांचा मेंदू वेगळ्या प्रकारचा बनलेला आहे, त्याची रचनाच वेगळी आहे. पण पस्तीस टक्के वाल्यांचं काय, का ती माणसं नाहीये, त्यांना समजायचा करायचा हक्क नाहीये? हा, ह्या पस्तीस टक्क्यांवाला काही गोष्टी दहा वेळा समजाव्या लागतात आणि एकदा नव्याण्णव टक्क्याला एकदा समजायला लागतात. ह्याचा अर्थ काय होतो की सगळ्यांना संधी भेटली पाहिजे. जे पस्तीस टक्केवाले आहेत या नव्वद टक्के नव्याण्णव टक्केवाले त्यांना पण संधी भेटली पाहिजे, पण पस्तीस टक्क्यांना तर भेटलीच पाहिजे. पण जेव्हा ही पस्तीस टक्केवाले, समजा मी स्वतःला समजतो की मी पस्तीस टक्केवाला आहे, म्हणजे मला कमी समजते, दहा वेळा समजावं लागते एक गोष्ट, पण जेव्हा मला अकरा वेळा गोष्ट सम-, समजली समजेन या मला समजली जाईल तेव्हा मी लाईफ टाईम, ऐकून घ्या, लाईफ टाईम विसरणार नाही. हाच माझा एक प्रवास असेल जो अकराव्या दिवशी चालू होईल. अकराव्या वेळा मला जो कोणी समजवेल तर समजेल. बघा, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आहेत. मार्केट काय लेवल्स करत आहे, काय नाही करत आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आहेत. लाईव्ह व्हिडिओ मध्ये मी माझे शब्द पलटू शकत नाही, लेवल्स बदलू शकत नाही. तुम्ही कालचा व्हिडिओ पण बघितला असाल तर लेवल्स बदल, ब-, बदलू शकत नाही, कारण का ऑलरेडी गेला व्हिडिओ व्हायरल झालेला व्हायरल असतो.
त्याच्यामध्ये एडिटची एडिट करण्याची फॅसिलिटी नसते, काय चेंजेस करू शकत नाही. ठीक आहे, आता आपण विचार करूया या समजूया की उद्या मार्केट काय करेल. ठीक आहे, त्या अगोदर आपण बघूया पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती मार्केट काय बोलायचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, मार्केटनी खूप चांगल्या प्रमाणे आपल्या लेवलला, जी सहाशेची लेवल आहे त्याला रेस्पेक्ट करत दिलेली आहे. उद्या जर मार्केट सहाशे सातच्या वरती ओपन झालं तर उद्या एक वरचा मुवमेंट बघण्याची शक्यता चांगली आहे. बघा, दोन गोष्टी तीन गोष्टी वेगळ्या असतात, एक एक गोष्टी नोट करत जावा, नोट करणं खूप जरुरी आहे. सहाशे साठच्या वरती जर मार्केट ओपन झालं तर दहा सव्वा दहाच्या नंतर तुम्हाला एक वरचा मुवमेंट बघायला नक्कीच भेटेल. नाही तर सहाशेच्या खाली आपली जी लेवल आहे ती ठाम एकदम लक्ष्मण रेषेप्रमाणे जी आता आहे तीच राहणार आहे. याच्या पुढे आपले प्रॉफिट चालू होतील, याच्या पुढे आपले प्रॉफिट चालू होतील, इथे काहीच नाही होणार. ठीक आहे, आता हे पाच मिनिटाचं झालंय. पुढे जाऊन आता आपण पंधरा मिनिटाचा पण अभ्यास करणं खूप जरुरी आहे. त्यासाठी पंधरा मिनिटाच्या अभ्यासावरती मला काय दिसतंय मार्केट? बघा, मार्केट अजूनही बेरिश मोड मध्येच आहे, फुल्ली बुलिश झालं नाही. मी बोलू ना, पूर्ण बुलिश व्हायला मार्केटला सरळ सरळ पंचवीस हजाराची लेवल तोडायला लागेल. आठशेची लेवलच्या नंतर पंचवीस हजाराची जी लेवल आहे तोडायला लागेल, तेव्हाच कुठे लोअर लो बनताना एक हाय जेव्हा बनेल तेव्हा हा लोअर हाय तुटेल. Lower high, lower low, high, या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी नाहीयेत. समजलं तो खूप सोपं आहे. ते सांगितलं ना, पस्तीस टक्केवाल्यांना दहा वेळा समजायला लागतं, नव्याण्णव टक्केवाल्यांना एकदा समजायला लागतं. बस आपण किती समजवू शकतो, समोरचा किती समजतोय त्याप्रमाणे त्याला शिकवलं जातं. मी माझ्या रोजच्या व्हिडिओमध्ये, या रोजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी छोट्या छोट्या बारीक गोष्टी तुम्हाला समजावायचा प्रयत्न करत आहे. कनेक्ट व्हा, आज नाही उद्या व्हाल, एक महिना नाही दोन महिने लागतील, तीन महिने लागतील, पण जे तुम्ही व्हिडिओ बघत आहात आज ना, हे तुमचं नॉलेज वाढवतं हे नक्कीच आहे. बिगनर्स लोक असतील तर त्यांचं नॉलेज नक्कीच वाढतंय, आणि जे प्रो लेवलला काम करतात त्यांना क्लिअर इंडिकेशन भेटतायत, त्यांचं ज्ञान तर डबल टिबल होत असेल. ठीक आहे, तर आपलं ठाम आहे की आता पंचवीस हजारच्या वरती मी बुलिश करेन, पण आता तर अद्याप या ह्या कंडिशन मार्केट बेरिशच आहे. ठीक आहे, अजून जरा मोठ्या टाइम फ्रेम मध्ये जर बघतोय मी, डेली टाइम फ्रेम मध्ये जर बघत असेल तर मार्केटनी स्वतःला होल्ड केलं मी असं बोलू शकतो. ह्याचं कारण काय आहे? लेवल्स बघा, इथे इथे थांबलंय, नंतर बुलिश मुवमेंट. आता बघा मार्केट जेव्हा खाली आलंय तेव्हा मार्केट इथे थांबलेलं आहे. का मार्केट इकडनं खाली येईल किंवा वरती जाईल? बघा आयुष्यात दोन गोष्टी आहे, एक तर कॉल, एक तर पुट, एक तर वरची बाजू, एक तर खालची बाजू. तुम्हाला दोनच निर्णय घ्यायचे आहेत, शंभरापैकी एक निवडायचा नाहीये, दोघांपैकी एक निवडायचं आहे, दोघांपैकी कुठला तरी एक पर्याय निवडायचा आहे. खूप सोपं आहे, पण हेच सर्वात कठीण जातं. तिकडेच आपला लॉस होतो. केव्हा होतो? जेव्हा तुम्ही मार्केटला समजत नाही या समजण्याचा प्रयत्न करत नाही. आता बघा एका दिवसाच्या टाइम फ्रेम वरती जर तुम्ही नीट बघाल ना तर आपण कॅन्डलचा जरा डिटेलमध्ये स्टडी करूया, कारण का उद्याचा दिवस बहुतेक मोठा असू शकतो. जर बुधवारी झालेलं आहे गेल्या हप्त्यामध्ये, या बुधवारी पण काहीतरी होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण का निफ्टीची पहिली एक्सपायरी आहे. ओके, बघा ग्रीन कॅन्डलनी इथे सांगितले सेलर्स आहेत, त्यामुळे इथे रेड कॅन्डल आली सेलर्स, हे पण आपण बोललेलो. ठीक आहे, नंतर एक ग्रीन कॅन्डल आली, नंतर एक रेड कॅन्डल आली. आता जर आपण नीट बघू नीट बघू या समजण्याचा प्रयत्न करू तर मार्केट ज्या कॅन्डल बनवत आहेत, ही रेड कॅन्डल बनवले, ही ग्रीन कॅन्डल. बघा ना लो तोडलाय ना हाय तोडलाय. हाय कितीचा आहे? सातशे ऐंशीचा, म्हणजे आपण आठशेची लेवल ती बोलतो त्याचे. आणि खालची लेवल कुठे आहे? तर पाचशे चौतीसची. ठीक आहे, पाचशे चौतीस म्हणजे सहाशेची लेवल तोडा तोडायला त्याला टाइम लागतोय. आता माझ्या लेवल्स खूप ठाम बनत आहेत की मार्केट आता इथे तुम्ही नीट बघाल ना, तर हा त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे. आता खूप लोकांना इथे बघा डब्ल्यू पण दिसेल, खूप लोकांना डब्ल्यू दिसेल. बघा दिसणं चुकीचं नाहीये, पण त्यावरती रिॲक्ट करणं या ऍक्शन घेणं चुकीचं आहे. पटकन हा सगळ्या लोकांना डब्ल्यू दिसत असेल. बघा मार्केट पंचवीस दोनशे येईल का नाही येऊ शकत? येऊ शकतं, पण त्यासाठी तुम्हाला थांबायला लागेल. तुम्हाला थांबायला लागेल ही लेवल तोडण्यासाठी, ही जी रेड कॅन्डल आहे तोडण्यासाठी. सातशे आठ सातशे ऐंशीची लेवल या समजा आठशेची लेवल जर मार्केट तोडतंय तर आपण परत बुलिश साठी एक ट्रेड बघूच. पण अद्याप मार्केट लगभग साईडवेजच्या मूडमध्ये या फिर ही निफ्टी साईडवेज क्लोजिंग करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. जर उद्या जर काही मुवमेंट वरची दिसली नाही तर अपेक्षा गुरुवारची आहे, त्यानंतर मग मार्केट पुढच्या हप्त्याला बघ-, बघता येईल. पण शिकताना आपल्याला एक दिवस अजून काहीतरी नवीन भेटलं ह्याचा आनंद आणि समाधान असलं पाहिजे. फक्त ट्रेडिंग नका करू, ट्रेडिंगची मजा घ्या. हर एक गोष्टीला एक वेगळ्या प्रकारे बघण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकच गोष्ट एकाच ठिकाणी बघत बसाल ना, तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही वेगळ्या अँगलने बघायची कोशिश करा, प्रयत्न करा, तुम्हाला काहीतरी वेगळं दिसेल. ठीक आहे. तर आजचा आपलं बघा, ही लेवल आहे, ही लेवल आहे. जर मी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये जाऊन जर बघत असेल तर माझं अजूनही मत ठाम आहे, मी सातशे ऐंशीच्या वरती काहीतरी करायचा प्रयत्न करेन या किंवा सहाशेच्या खाली करायचा काहीतरी प्रयत्न करेन. आपण लाईन जरा वाढून घेऊया, कारण उद्या सहा तारीख आहे. सहा तारीख दोन वाजता, सहा तारीख तीन वाजता. ठीक आहे. मार्केट आता खूप चॉपी झालेलं आहे. चॉपी म्हणजे काय, दोन्ही साईडनी त्याला प्रेशर आहेच, नक्कीच आहे. August एक तारखेपासून ते August पाच तारखेपासून असं शनिवार रविवार बंद होतं. याचा अर्थ की लगभग दोन तीन दिवस, चार दिवस मार्केट आता ते एका झोनमध्ये काम करत आहे, जी लेवल ही आहे, बरोबर, जी लेवल ही आहे. त्यामुळे थांबा, समजा, शिका आणि नंतर ट्रेड करा. कारण हर एक गोष्टीला थांबल्याशिवाय पर्याय निघत नाही. तुम्ही पटकन रिस्पॉन्स नका करू कुठल्या गोष्टीला. मग तुमच्याबद्दल कुठल्याही गोष्टी असतील, घरगुती, व्यवहारिक, मानसिक, सोशलमध्ये, तर नका करू. कारण का पटकन रिॲक्शन हे तुमच्या स्वभावाला सूट नाही करणार आणि ह्याचे कधी पण परिणाम उलटेच होतात. शांत डोकं कधी पण चांगलं, उतावळं आणि पटकन रिॲक्ट करण्याचा जो मेंदूचा संवाद आहे तो तुम्हाला मोस्टली चुकीचे डिसिजन देऊ शकतो. कारण का तुम्ही जे मनात येईल तेच तुम्ही कराल, जे डोक्यात येईल पटकन कराल. पण जर शांत डोक्याने विचार कराल तर तुम्हाला तुमच्या चुका कळतील, मार्केट क्लिअरली दिसेल काय करते आणि त्यानंतर तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर उद्यासाठी आपण परत तेच गोष्टी रिपीट करत आहे की जर ही लेवल तोडत आहे, मी ते लाईन टाकतच आहे, एक ग्रीन लाईन टाकत आहे, सातशे तीसच्या वरती जर मार्केट सस्टेन केले तर आठशे ऐंशी वर मार्केट वरती जाण्याच्या मार्गात दिसतंय मला, नाही तर सहाशेच्या खाली मला अजून एक मार्ग ओपन दिसत आहे. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मला पाठवा, मी तुम्हाला पर्सनली त्याचे उत्तर देईन. या जर मोठे प्रश्न असतील तर मी ते नक्कीच लाईव्ह मध्ये घेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. Good night.